मनमाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबईवरून बिजनवास या ठिकाणी जाणारी एक उच्च दड ताब्याची पाईपलाईन आहे त्याच्यामध्ये पेट्रोलियम आणि डिझेल याची याचा वाहतूक केली जाते याला क्लॅम करून त्याला छिद्र पाडून त्याच्यामधून चोरी करण्याचा प्रयत्न हा गेल्या महिन्यामध्ये में त्या ठिकाणी झाला होता याच्याबाबतची तक्रार की त्या स्थानिक शेतकऱ्यांनी अशी माहिती दिली होती की आमच्या विहिरीमध्ये त्याचा एक तवंग पसरलेला आहे आणि त्यामुळे कुठंतर लिकेज झालेला असावं आणि त्याचे डिटेल पाणी केल्यानंतर त्याचं क्लॅम्प केलेल्या ठिकाणं आढळलं ज्या ठिकाणी चोरी करण्याच्या उद्देशाने अशा स्वरूपाचं क्लॅम्प केलं जातं या बाबतीतली अधिकृत तक्रार तक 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 आल्यानंतर याचं गांभीर्य लक्षात घेऊन संपूर्ण मनमाड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी एल सी बी आणि सर्व अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे काम करून या गंभीर गुन्ह्याला छडा लावलेला आहे याच्यामध्ये सात पैकी पाच आरोपी आता आतापर्यंत अटक करण्यात आलेले आहेत त्यापैकी दोन आरोपी हे लोकलचे आहेत आणि इतर आरोपी हे कल्याण आणि गोवंडी या ठिकाणी राहणार आहेत याच्यामध्ये त्यांनी या बाबतीमध्ये त्या संपूर्ण उच्च दाबाच्या पाईपलाईनला कशाप्रकारे क्लॅम्पिंग केलं आणि त्याच्यामधून चोरी होणारे पेट्रोल जे आहे ते तासाला साधारणतः ता चार लिटर पेट्रोल काढण्याची क्षमता त्यांनी सुरुवातीला निर्माण केली होती परंतु भविष्यात टप्प्याटप्प्याने त्याची क्षमता वाढवून कमर्शियल बेसवर ते पुढे भविष्यात करण्याची त्यांची शक्यता होती याचे परिणाम हे अत्यंत भयानक असल्यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक पोलिसांनी या पाचवी आरोपींना अटक केलेली आहे त्याच्या पाठीमागं कोण आहे याचा कमर्शियल युज करण्यासाठी कोण कोण त्याचा वापर करू शकतं आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्वमेंट कोणकोणत्या लोकांची आहे हा सर्व भाग हा तपासामध्ये निष्पन्न होईल ही पूर्णतः गोपनीय माहितीच्या आधारावर याच्या बाबतीतली संपूर्ण टेक्निकल तपास आणि गोपनीय माहिती या दोन्हीच्या आधारावर आतापर्यंत आरोपीमध्ये परत पोहोचण्यासाठी यश मिळालेला काय कुठलाही क्ल्यू नसताना आरोपी पकडणं हाच खरं या मधला स्किल होतं कारण याच्यामध्ये डायरेक्टली कुणाविरुद्ध तक्रार नव्हती फक्त झालेली घटना गंभीर होती याच्या बाबतीमध्ये पूर्णतः गोपनीय माहिती आणि टेक्निकल तंत्रज्ञानाच्या आधारावर तिथे असणारे क्लॅम्प लावताना तिथे लोक आले होते त्या संदर्भात काही टेक्निकल पुरावे होते आता ते पुरावे या ठिकाणी सांगणे योग्य पर नाही परंतु सर्व तांत्रिक पुराव्याच्या आधारावर आणि गोपनीय माहितीच्या आधारावर या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी जे कबूल केलेलं आहे त्याच्यामधील लिंक संपूर्ण स्पष्ट झालेली आहे त्यांच्याविरुद्ध पुरावे सुद्धा हस्तगत करण्यात आलेले आहेत आरोपी यांच्या बाबतीतले गुन्हे दाखल आहेत वेगवेगळ्या ठिकाणी एक जो आरोपी इरफान त्याच्यावर आपल्या निफाड मनमाड यामध्ये या पोलिस स्टेशनच्या हातीमध्ये साधारणतः सहा गुन्हे दाखल आहेत आणि एक जो आरोपी आहे सुनील तिवारी म्हणून त्याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत एक शाहूनगर पुन्हा मुंबई आणि बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल आहे कुठलाही गुन्हा या स्वरूपाचा नाहीये जे सुनील तिवारी आहे त्याच्यावर एनडीपीएस ऍक्ट नुसार गुन्हा दाखल आहे जो मुंबईमध्ये आहे दुसरा बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये दारूबंदी संदर्भातला गुन्हा दाखल आहे यांना हो ही टन्शन होती की त्या टीमच्या आधारावर पुढे भविष्यात काय करता येऊ शकतं हे गुन्हेगारांनी एकत्र आल्यानंतर नवीन व्यवसायाचा प्रकार म्हणून हा प्रकार जुना माहितीचा व्यक्ती एखादा मिळाला तर त्याच्या आधारे पैसे कमवण्यासाठीच्या लालसेने हा प्रकार सर्व केला आहे जे सेन्सर आहेत ते ठराविक लिमिटच्या वर जर त्याच्यामध्ये शिद्र पडलं आणि डिस्चार्ज जर ठराविक लिमिटच्या वर गेला तरच ते सेन्सरमध्ये डिटेक्ट होतं जर शिफेज असेल थोडंफार असेल तर त्याच्यामध्ये ते डिटेक्ट होत नाही हा थोडा लॅखोना त्याच्यामध्ये आहे त्या लॅखोनाच्या आधारावर हा संपूर्ण प्रकार केलेला आहे त्यामुळे त्यांना डिटेक्ट झालेलं नाही हा वेगळ्या प्रकारे झालं की शेतकऱ्यांना सांगितलं की आमच्या ते आलेलं आहे म्हणून त्यांपासून ती तीन किलोमीटरच्या अंतरावर ते घटना झाली एनसीएल न्यूजसाठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक